मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील मुंबई आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. आज पाचवा दिवस आहे व महाराष्ट्रभरातून या ठिकाणी खाण्यापिण्याचे पदार्थ घेऊन मराठा बांधव येत आहेत. तसेच बांधव नाशिक जिल्ह्यामधून येवला तालुका धुळगाव म्हणजेच आमचं गाव, या आमच्या गावातून आमचे बांधव आले. बाळासाहेब, तुम्ही आल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नेमकं तुम्ही काय काय घेऊन आलेले आणि सकाळी रात्री कधी निघाले होते तुम्ही?
रात्री दहा वाजता निघलो होतो. आम्ही येताना फरसाण घेतलं, पाण्याच्या बॉटल घेतल्या, काही बिस्किटचे पुडे घेतले आणि ते घेऊन आम्ही निघलो दहा वाजता. इकडे सकाळी सहा वाजता आलो.
वाल्मिकराव, कसं नियोजन केलं नेमकं, कोणाच्या मनात ही कल्पना सुचली आणि कशा पद्धतीने तुमचं नियोजन केलं आणि प्रतिसाद कसा होता लोकांचा?
पहिल्यांदा समाजाचे आभार मानतो आणि एक घोषणा देतो, एक मराठा लाख मराठा कोटी मराठा, मराठा लाख मराठा.
एक
तरुण वर्गाला कळून चुकलेलं आहे की आरक्षण हे आपलं हक्काचं आणि आपल्या बापाचं, हे समाजाला कळून चुकलेलं आहे आणि तरुण वर्गाला पण हे कळून चुकलेलं आहे. आणि आरक्षण हे सरकारला देणं ही देणं आहे, पण सरकारने फक्त वेठीस धरू नये, अंत बघू नये, समाजाला सहकार्य करावे. आरक्षणाचा मुद्दा लक्षात घेऊन शंभर टक्के आरक्षण देऊन जरांगे दादांना पटकन त्यांनी त्यांचा अंत बघू नये, पटकन त्यांना मोकळं करावे, त्यांच्या जीवाचा अंत घेऊ नये. तसं आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीने, तालुक्याच्या वतीने आम्ही नियोजन केलं आणि ठरवलं का काही नाही, फुल नाही फुलाची पाकळी आपण गावातून वर्गणी करून कोरडा शिधा देऊन आपण मुंबईला आझाद मैदानावर जाऊन आपण तो समाजासाठी आपण तो देऊ करू असं ठरलेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही सकाळी स शिधा गोळा करून संध्याकाळी रात्री दहा वाजता आम्ही रात प्रवास करून सकाळी आझाद मैदानावर आम्ही सात वाजता टच झालेलो आहे. आणि समाजाचा इथं विस्तार बघितला तर कुठलीही खाण्यापिण्याची कमतरता नाही आहे, अन्न पुरवठा भरपूर झालेला आहे, कुठलं दंगल बिंगल कुठलं वातावरण नाही आहे आणि समाजानं खूप सहकार्य केलेलं आहे, पोलीस बांधवांचं पण खूप सहकार्य आहे. हा सगळा विचार करून सरकारने फक्त एकच करावे, आरक्षणाचा मुद्दा लव लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि दादांना पटकन सुखरूप घरी पाठवावे, बस हीच समाजाची मागणी आहे. एक मराठा लाख मराठा.
इथं आल्यानंतर जे मीडियाच्या माध्यमातून जे मराठा समाजाची जी समाजाची जी बदनामी चालू आहे, इथं आल्यानंतर तुम्हाला एकंदरीत कसं दिसलं वातावरण इथलं, आंदोलकांचं गैरवर्तन वाटलं का व्यवस्थित वाटलं?
सर सर हे ते साफ खोटं आहे. आम्ही इथं आल्या ब आल्यापासून बघतोय, आम्हाला कुठलाही त्रास झालेला नाही आहे. आम्ही जो अन्न आणलेलं आहे हिचे कुठे फेकजोक झालेली नाही आहे, व्यवस्थित सर्वांच्या हातात मुखात जात आहे व्यवस्थित, कुठलाही त्रास नाही आहे, एकदम शिस्तबद्ध आंदोलन चालू आहे.
गणेश ये ना सर, काय गणेश कसं नियोजन केलं तुम्ही सगळं, कसं नेमकं?
नाही, गावांनी बहुत प्रतिसाद चांगला दिला आम्हाला. तरी आम्ही असं नियोजन केलं का आपण सुद्धा धुळगावमधून कोणीतरी अन्नदान करावे बा असं वाटलं होतं आमच्या मनात. स धुळगावनी सकाळी प्रत्येकाने स्वखर्चाने वर्गणी देऊन प्रत्येकाला वर्गणी जमा झाली. आम्ही शिधा पण घेतला, कोरडा शिधा घेतला, भेळ भेळ घेतली, पाण्याच्या बाटल्या दिल्या, काहींनी सर्व दिलं. पॅकिंगची सोय भरपूर होती. असं
दत्तू ये ना, काय कसं नियोजन केले, रात्री कधी निघाले होते वगैरे थोडं पुढे?
रात्री दहा वाजता निघलो होतो आम्ही, सकाळी सात वाजता पोहोचलो होतो आम्ही इकडं.
इथं पोहोचले किती वाजता? येताना काय अडचण आली का तुम्हाला?
नाही, काहीच नाही, अडचण नाही, डायरेक्ट इथपर्यंतच आलो आम्ही.
संजू एक शब्द ये ये. काय कशी तू आला, मेन म्हणजे एवढे कामाचा पिरियड असताना तू समाजासाठी एक दिवस दिला, इथपर्यंत आला मुंबईला. मला तर वाटतं तू पहिल्यांदाच मुंबई बघितली असेल.
हो, पहिल्यांदाच आलो. मला चला आता जाऊच आता शंभर टक्के, काही कोई नाही.
ठीक आहे. हे आपले या ठिकाणी तुम्ही कुठून आले, कोणता तालुका?
जालना जिल्ह्यातून आलो, जालना जिल्ह्यातून घनसा घनसावंगी तालुका. सत्तावीस तारखेला पाटलासोबतच आलेलो आहे आहोत. स सत्तावीस तारखेपासून आम्हाला कुठल्याही जी सेव G सेवन न्यूजच्या माध्यमातून एवढं सांगतो सांगू इच्छितो की कुठल्याही महिला महिला पोलीस असत्यान, कुठल्या महिला पत्रकार असत्यान, कुठल्याही महिला पत्रकारासोबत मी भेट दिली ती त्यावेळेस महिला पत्रकाराला विचारलं तुम्हाला काही म मराठा बांधवाचा त्रास झालेला आहे का? त्या त्या म्हणल्या कुठलाही मराठा बांधवाचा आम्हाला त्रास नाही, पण जाणून बुजून हे सरकार काहीतरी षडयंत्र रचण्याचा प्रयत्न करत आहेत. मराठा समाज बदनाम कसा होईल हा ह्याविषयी काहीतरी षडयंत्र रचून दे त्यांचेच माणसं असतात, हे त्यांचेच महिला असतात. एवढंच सांगू इच्छितो की कितीही बदनाम करण्याचा प्रयत्न केला की आम्ही आमचं शांततेचं पालन पाटील जोपर्यंत सांगते शांत राहा तोपर्यंत आम्ही शांतच राहणार, जोपर्यंत पाटलाची भूमिका आम्ही एकही अजिबात ओलांडणार नाही.
तुमच्या परिसरातून जे लोक अन्नदान करताय किंवा इथं घेऊन येत आहे, एकंदरीत कशी स्थिती आहे तिकडे, म्हणजे कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आहे?
आमच्या गावाकडून खूप वाहनं बोलेरो पिकअप हे घेऊन येत होते, पण आम्ही त्यांना आज आज मॅसेज दिला, व्हॉट्सअपच्याद्वारे मॅसेज दिला की आता हे आणायचं बंद करा, कारण की इथं भरपूर अन्न वाया चाललेलं आहे. त्या आणायचं असेल तर तेलाचे डबे, तांदूळ हेच आणा. आता त्यांनी बी हेच उपक्रम राबवला, इथंच आपण अन्न शिजू.
आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपला एक संदेश आहे, हा व्हॉट्सअपवर सगळ्या ठिकाणी संदेश फिरवा, कारण की एक महत्त्वाचा विषय, आपण समजा पोळी भाजी चटणी भाजी वगैरे आणतो, तिथून यायला जर दहा घंटे लागले तर इथं तिथं अन्न वेस्ट जातं, याच्यामुळं विषबाधा पण होऊ शकते. तर येताना सरपंच तारक सरपंच अंतरवाली सराटीचे ते सुद्धा बोलले की तुम्ही शक्यतो रेशन घेऊन या, जेणेकरून अन्न वेस्टेज जाणार नाही आणि काही दुष्परिणाम त्याचे होणार नाही. बं बंडू काय तू कशा पद्धतीने आला व कसं नियोजन कसं केलं?
एक मराठा, एक मराठा. आम्ही संध्याकाळी दहा वाजता निघालो होतो. आम्हाला रोडना कोणताही त्रास झालेला नाही.
रात्रभर झोप वगैरे
नाही, रात्रभर झोप नाही घेतली,
पुढे या ना, पुढे या तुम्ही थोडे, बंडू गणेश पुढे या थोडे.
झोप नाही घेतली रात्रभर, काही नाही. व्यवस्थित आलो, प्रवास सुखी झाला, व्यवस्थित झाला. आता फक्त आरक्षण घ्यायचं एवढंच. आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं.
सरकार सरकार देत नाही.
तर आपण एकंदरीत प्रतिक्रिया बघितल्या. आमच्या गावातील धुळगाव गावातील नाशिक जिल्हा येवला तालुक्यातील आमचं गाव, ह्या गावातून आमचे बांधव या ठिकाणी अन्नदान करण्यासाठी आलेले आहे. असंच ठिकठिकाणून बांधवांनी सहकार्य करावं व शक्यतो येताना तेलाचे डबे असतील.